बाजार समिती चंद्रपूर या ठिकाणी आज आवक 33 क्विंटल, कमीत कमी दर 3995 रुपये क्विंटल, सर्वसंदर आहे 4180 रुपये क्विंटल. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4365 रुपये क्विंटल. बाजार समिती मुदखेड या ठिकाणी आवक 2 क्विंटल, कमीत कमी 4400, सर्वसंदर आहे 4400 रुपये क्विंटल. बाजार समिती वडूज आवक 10 क्विंटल, कमीत कमी 4610, सर्वसंदर आहे 4630, जास्तीत जास्त 4650 रुपये क्विंटल. बाजार समिती उमरेड आवक 1790 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसंदर आहे 4250, जास्तीत जास्त 4580 रुपये क्विंटल. भोकरदन आवक 34 क्विंटल, कमीत कमी 4400, सर्वसंदर आहे 4500, जास्तीत जास्त 4550 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन बाजार भाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.